मोहोळ आणि सोलापूरच्या सकल मराठा समाजाची ही ताकद आहे. असल्या पडत्या पावसात देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आपला ताफा थांबवावं लागलं. दादांनी शब्द दिला आहे, माढ्याची सभा झाल्यावर मुंबईला गेल्यावर पहिली मीटिंग मराठा आरक्षणाच्या व manojjarange Patil यांच्या उपोषणावर तोडगा काढण्यासाठी घेणार असल्याचे शब्द दादांनी यावेळी मराठा समाजाला दिले आहे, असे मराठा बांधवांकडून सांगण्यात आले.
सगळेजण शांत व्हा. बाजूला बाजूला, अजिबात गोंधळ घालायचा नाही कोणी, सुद्धा. सगळे बाजूला व्हा.
शंभूराज देसाई आणि दीपक तायडे सर या दोघांनी तुमचं काय कॅमेरामॅन
एक मिनिट, एक मिनिट.
जागा वाटपाच्या संदर्भात हे आहे. मी त्यांना अनेक वेळेस भाग केला की बाबा मला.
अडवताना थांबवलं, पण ह्या मोहोळच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या मरा सकल मराठा समाजाची ही ताकद आहे की उपमुख्यमंत्र्यांना पडत्या पावसामध्ये सुद्धा रस्त्यावर थांबावं लागलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी.
महाराज की जय. एक मराठा भेटल्यानंतर त्यांना स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ह्या वर्षामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचं हे सहावं उपोषण आहे आणि हे सहावं उपोषण असताना सुद्धा सरकार दखल घेणार नसेल तर सरकारला मराठा समाजाच्या आणि मराठा समाजासोबत जे इतर सगळे समाज आहेत, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, व ओबीसी समाज आहे, ह्या सगळ्यांचा परिणाम दादा तुम्हाला भोगावा लागेल. म्हणलं तुम्ही तात्काळ मनोजदादांचं उपोषण त्यांच्या मागण्या मान्य करून थांबवलं पाहिजे. आणि दादांनी शब्द दिलाय, माढ्याची सभा झाल्यानंतर मुंबईला गेल्यावर पहिली मिटिंग ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आणि मनोजदादांच्या मराठा खऱ्या अर्थानं आज मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा बांधवांनी जी ताकद दाखवली आणि जी एकजूट दाखवली त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमच्या समोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. इथून पुढेही आपण सगळ्यांनी समान हातात हात घालून अशा प्रकारचं बिगर राजकीय आणि तुमच्या माझ्या गरजवंत मराठ्यांसाठी सुरू असलेलं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये असंच सक्रिय उभा राहू आणि जोपर्यंत आपल्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत नेटानं लढत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय, लढेंगे जीतेंगे.